आता झाले माझे कामं. कामं झाले. आणि यूट्यूबवर काय करते, कोणी सबस्क्राईब करते ना आणखी अनसबस्क्राईब करते. तर माझी विनंती आहे सर्वांना का तुम्हाला सबस्क्राईब करायचं असेल तर सबस्क्राईबच करा. सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब नका करू. तुम्हाला अनसबस्क्राईब करून कोणता फायदा होणार आहे? करायचं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, नाहीतर अन्यथा नका करू. पण ते सबस्क्राईब करायचं मग अनसबस्क्राईब करायचं म्हणजे नशेमध्ये असल्यासारखं करता तुम्ही. पिऊन असलं तर म्हणजे नशेत असल्यावर तुम्ही सबस्क्राईब करता, नशा उतरल्यानंतर अनसबस्क्राईब करता, असं मला वाटत आहे काहीतरी. तर चला, असो तो विषय. आता मी कपडे धुतले, माझे कपडे आणून ठेवले इथं. आता हे कपडे टाकायचे, टोपलं घेऊन बसतो आता इथं. हे धुवून आणलेले कपडे होय. आता इथं चिमटे आहे, लावायचे आहे एवढे. पण दोरे आमच्या इथल्या इथच्या खाली नाही आहे एक होय. बंद दोऱ्यावर कपडे आहे. आता हे एक साईड सरकून देतो, माईवाले कपडे टाकतो. पण मी काही खर्रा खात नाही. पण आता 4-5 दिवस झाले आणि मी ओवा सुपारी खाल्लीच नाही. आणि आज असं वाटलं की मी बिमार आहे की काय, मी काहीतरी खाल्लंच नाही बा खूप दिवस झाले. मग दुकानात गेली, मग अशी ओवा सुपारी आणली, ते खाल्ली. आता कपडे देतो वरती टाकून, बसतो थोडा वेळ. वरतं पण चांगलं वाटते, असं शांत वाटते. घरात खाली आहे तर खाली बाय पोरगं TV लावून देते, जा किरकिर किरकिर, तो TVचा भोबो आवाज मला काही आवडत नाही तो. इकडे वरती आले तर साऱ्या गाड्याचा यायचा त्याचा आवाज अशी येत आहे. मस्त हवा आहे वरती चालू. स्वयंपाक वगैरे व्हायचंच आहे मायावाला. तोंडालाच पांढरं दिसून राहिलं उन्हात एका का तर. तेवढं पावडर तर नाही लावलं मी, सनस्क्रीन लावला फक्त आणि थोडं पॉन्ड्स पावडर लावलं त्याच्यावर. त्याच्याच्यानं होय का आता जास्तच भूतनी दिसून राहिली मी ना. फिल्टर याच्यात व्हिडिओमध्ये मला फिल्टर गिल्टर काही समजत नाही. आपलं लाईव्ह घेतो तर त्याच्यातही मला फिल्टर नाही समजत. जे आहे ते आहे माय रिअलवालं. चला ठीक आहे, बाय. आता कपडे टाकतो वाळवाले, मग एक दोन शॉर्ट व्हिडिओ टाकतो. स्वयंपाक बनवायचाच आहे आता. किती वाजले मला माहीत नाही, आता 12:42 होऊन राहिले, तर स्वयंपाक व्हायचाच आहे. त्याला म्हटलं रुद्रला थोडंसं काही नाश्ता गिस्ता खाऊन घे, त्यालाही नाही खाल्ला काहीच. आंघोळ केल्यावर जेवण म्हणते मम्मी. तर मला तर सांगू का, मला मम्मी आणि टम्मी काही आवडत नाही मला. मला का नाही आई म्हणणं खूप चांगलं वाटते. तो आई म्हणते का नाही मग मला चांगलं वाटते. तो मम्मी म्हटलं का मग असं वाटते जाऊ दे बा, सर्व मुलंच म्हणते, म्हणू द्या याले. तर मला मम्मी शब्द आवडत नाही. मम्मी म्हणलं का मी डायरेक्ट म्हणत असते तिला शेंबडी मम्मी आणि टायरी पप्पा, हा डायलॉग असते मला. हा वाला डायलॉग बोलत असतो मी जास्त. मम्मी म्हटलं का शेंबडी मम्मी टायरी पप्पा. जे आपलं आई बाबा आहे, आई बाबाच चांगलं वाटते.
चला असो, आपापली इच्छा राहते मनाची, ज्याला जे आवडते ते म्हणते. तर मी कपडे देतो वरतं टाकून इकडे. मग थोडं काही बनवतो मस्त वाटाणे भात वगैरे बनवतो मसाला. सकाळीच बिर्याणी मसाला आणला मी. दुकानदार म्हणे एवढं सकाळी बिर्याणी बनवता का म्हणे. म्हणलं मी बिर्याणी बनवताही नाही, मला खाताही येत नाही आणि ते बनवताही येत नाही म्हणलं. आणि ते कोण हे पौषी रविवार चालू आहे, तसंही पौषी रविवार असो नसो आमच्या घरी काही ते मटण गिटण काही राहत नाही. असलं तर माझा मुलगा रुद्रमय अंडे गिंडे खाते तर ते देत असतं आणून, त्याला बॉईल करून देतो. त्याला ते मसाल्याची भाजी नाही आवडत अंडे आणले तरी. चला मी आता कपडे टाकतो.